नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या घरच्या गाईचा व्हिडिओ आहे. गाय विकायची आहे, गावरान गाय आहे. बऱ्याच लोकांना गायीबद्दल माहिती आहे, कारण हिचे मागच्या वर्षभरापासून कंटिन्यू मी व्हिडिओ टाकलेले आहे. तर गाय जे आहे ते आता जंदायला जवळजवळ एक महिना बाकी आहे. आणि मागच्या वेतातलं दूध बघा, कंटिन्यू बारा महिने गाय दूध देते आणि एका टाईमचं तीन लिटर दूध हे बांधावरच्या चाऱ्यावर हिचं दूध निघते एवढं. आणि सोबत मागच्या वर्षी तिचा एका वर्षाचा खोंड मी पंचवीस हजाराला विकला. तर अशी गावरान गाय आहे, धामण्या रंगामध्ये मोठ्या मापाची गाय आहे. जर कुणाला घ्यायची असेल तर या गायची किंमत ठेवली आपण चाळीस हजार रुपये आणि दुधाची न मारण्याची पूर्ण खात्री राहील माझी. उलट जर कोणी चांगली सोय घेतली तर सहा लिटरपेक्षा जास्त दूध देऊ शकते गाय. आपल्याकडं फक्त बांधावरचा चारा होता. जर कोणी म्हणजे जागेवर चारणारा असेल किंवा मग म्हणजे बाराही महिने हिरवा चाऱ्यावाला असेल तर दूध आणखी जास्त देईल गाय. सध्या जे गाय आहे ते तिसऱ्या वेतन गाभण आहे. आणि याच्या आधीचा जे गोरा होता त्याचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहे. चांगले गोरे ते पंचवीस हजाराला गोरा विकला मी बारा महिन्याचा. आणि दूध जवळजवळ बारा महिने दूध काढलं होतं आणि शेवटचं दूध काढलं तेव्हा मी दोन लिटर दूध काढलं होतं शेवटचं. तर दुधाला सारखीच राहते. आणि बिलकुल आपल्याकडं म्हणजे उन्हाळ्यात, आता हे आत्ताचा सध्याचा व्हिडिओ आहे, पण उन्हाळ्यात आपल्याकडे एकदम सुका चारा होता. सुक्या चाऱ्यावर सुद्धा तिने तेवढंच दूध दिलेलं आहे. तर अशी गावरान खात्रीशीर गाय आहे. कोणाला घ्यायची असेल वर मोबाईल नंबर दिला आहे, दादाचा आहे, माझा आहे, कॉल करा आणि गाईचा व्यवहार करू शकता.